कर्क रास. कर्क राशीच्या जातकांना ह्या आठवड्यात जीवनात भावनिक स्थैर्य, मानसिक शांतता आणि कार्यातील नियमितता मोठ्या प्रमाणात जाणवेल, कारण ग्रहांचा प्रभाव तुमच्या चंद्रप्रधान स्वभावाला योग्य दिशेने वाहून नेईल. त्यामुळे तुम्ही नेहमीपेक्षा खूपच संवेदनशील असलात तरी ह्या आठवड्यात मन अंती स्थिर राहील आणि निर्णयक्षमता देखील नेहमीपेक्षा अधिक स्पष्ट दिसेल, कारण बुध आणि शुक्र ह्या दोघांचा तुमच्या कर्मभावावर विशेष अनुकूल प्रभाव राहणार आहे. तसेच या आठवड्यात घरगुती जबाबदाऱ्या नीट पार पाडण्याची प्रचंड इच्छा तुम्हाला सतत प्रेरित करेल. त्यामुळे कुटुंबातील सदस्यांमध्ये सौहार्दपूर्ण वातावरण निर्माण होईल आणि जुन्या ताणतणावाचे ढग पूर्णपणे दूर होतील. त्यामुळे ह्या काळात भावनिक नातेसंबंध मजबूत करण्यावर तुम्ही अधिक लक्ष केंद्रित कराल. त्यामुळे तुमचे घरचे वातावरण आधीपेक्षा खूप ऊर्जावान दिसू लागेल. नात्यांमध्ये गोडवा हा तुमच्या उपस्थितीमुळे वाढेल, कारण तुमचे शांत आणि मृदू स्वभाव या आठवड्यात इतरांवर सकारात्मक प्रभाव निर्माण करेल. कामाच्या क्षेत्रात तुम्हाला अनपेक्षित मदत मिळू शकते. एखादा अडकलेला निर्णय तुमच्या बाजूने या आठवड्यात फिरण्याची संधी मिळेल. त्यामुळे या आठवड्यात ऑफिसमधील वातावरण तुमच्यासाठी अत्यंत अनुकूल ठरणार असून वरिष्ठांकडून कौतुकाची अपेक्षा तुम्ही बाळगू शकता, कारण ग्रहस्थिती तुमच्या मेहनतीला योग्य फळ देण्यास उत्सुक आहे. आर्थिकदृष्ट्या हा काळ मिश्र आहे, परंतु सकारात्मक दिशेने नेणारा राहील, कारण काही जुन्या खर्चाची पूर्तता ह्या आठवड्यात करावी लागेल. तरीही नवीन उत्पन्नाच्या संधी देखील तुम्हाला प्राप्त होणार आहेत. त्यामुळे चिंतेपेक्षा नियोजनावर लक्ष केंद्रित करणे आवश्यक आहे. खर्चावर नियंत्रण ठेवण्यात तुम्ही यशस्वी व्हाल. आरोग्याच्या बाबतीत थोडी काळजी घ्यावी, कारण मानसिक ऊर्जा जरी मजबूत असली तरी पाण्याची कमतरता, अनियमित जेवण, वेळी अवेळी खाणे आणि थकवा ह्यामुळे शारीरिक दुर्बलता जाणवू शकते. त्यामुळे ह्या आठवड्यात शरीराला विश्रांती देण्यासाठी वेळ राखणे आवश्यक आहे. शरीराच्या लयीत चालणे तुमच्यासाठी अधिक फायदेशीर ठरेल. प्रत्येक कर्क राशीच्या जातकाने प्रिय व्यक्तीसोबत संवाद खूप महत्त्वाचा ह्या आठवड्यात ठरणार आहे, कारण तुमच्या शांततेत त्यांना आधार मिळणार आहे. नात्यातील गैरसमज दूर करण्याकरता हा आठवडा योग्य सुवर्णसंधी तुम्हाला प्राप्त करून देईल. त्यामुळे प्रेमसंबंधात खोलपणा वाढणार असून अविवाहित असाल तर एखादा जुना संपर्क पुनश्च सक्रिय होण्याची शक्यता निर्माण होईल. त्या संवादातून पुढे सुंदर नात्याची पायाभरणी होऊ शकते. विद्यार्थ्यांसाठी हा आठवडा अत्यंत फलदायक ठरणार असून तुम्हाला एकाग्रता तुमची वाढवणं आवश्यक आहे. अभ्यासातील अडचणींचे निराकरण तुम्ही त्यामुळे सहज करू शकाल. या काळात स्पर्धा परीक्षांची तयारी करणाऱ्या कर्क राशीच्या जातकांना एखाद्या महत्त्वाचा मार्गदर्शक लाभू शकतो, ज्यामुळे दिशा अधिक स्पष्ट होईल व प्रवासाच्या बाबतीत अचानक ठरलेला प्रवास फायदेशीर ठरेल. विशेषतः कौटुंबिक किंवा धार्मिक कारणाने झालेला प्रवास तुम्हाला मानसिक शांती देईल, जीवनात नवीन दृष्टिकोन आणेल. तसेच एखादी जुन्या जागेची किंवा व्यक्तीची भेट ह्या आठवड्यात तुम्हाला नवीन भावनिक ऊर्जा देऊन जाईल.
काही महत्त्वाचे निर्णय घेण्यास योग्य संकेत प्रदान करेल. पैशांच्या येण्या जाण्याच्या बाबतीत काळजीपूर्वक नियोजन करणे गरजेचे आहे, कारण काही आवश्यक कागदपत्रांवर सही करण्याची वेळ येईल आणि त्यावेळी मानसिक शांतता आणि समजूतदारपणा आवश्यक आहे. त्यामुळे ह्या आठवड्यात कोणतेही पाऊल घाईत उचलू नका. सर्वत्र विचारपूर्वक निर्णय घेतल्यास यश निश्चित आहे. मित्रपरिवाराच्या बाबतीत थोडा बदल जाणवेल, कारण काही जवळचे मित्र ह्या आठवड्यात तुमच्याकडे सल्ल्यासाठी येतील. त्यांना मदत करणे तुम्हाला देखील मानसिक समाधान देणारे ठरेल. त्यामुळे सामाजिक जीवनातही तुमची चमक कायम राहील. ज्येष्ठ व्यक्तींचे मार्गदर्शन आणि आशीर्वाद तुम्हाला लाभणार असून त्यामुळे तुम्ही तुमच्या जीवनात येणारे अडथळे सहज दूर करू शकाल. तुमच्या मनातील गोंधळ पूर्णपणे कमी होईल. या आठवड्यात तुम्हाला जीवनात एक नवीन स्थिरता जाणवेल आणि हाच आठवडा तुमच्या भविष्यासाठी महत्त्वाची मानसिक भूमिका देखील बजावेल. कर्क राशीच्या जातकांना आठवड्याच्या उत्तरार्धात तुमच्या वाट्याला नोकरी, व्यवसाय व नातेसंबंध या तिन्ही क्षेत्रामध्ये प्रगतीचे नवीन संकेत निर्माण होणार असून मानसिक ऊर्जा प्रचंड प्रमाणात वाढलेली जाणवेल, कारण चंद्राच्या अनुकूल स्थितीमुळे तुमचे अंतर्मन आणि संवेदनशील असले तरी योग्य दिशेने कार्यरत राहील आणि त्यामुळे तुम्ही घेतलेले निर्णय ठाम व विचारपूर्वक असणार आहेत. या काळात काही नवीन कामाच्या संधी तुमच्यासमोर येऊ शकतात, ज्यामुळे तुमच्या करिअरमध्ये पुढे उन्नतीची वाट खुली होईल. त्यामुळे वरिष्ठांकडून प्रोत्साहन आणि सहकाऱ्यांकडून सहकार्य मिळणे तुमच्यासाठी आशादायक ठरणार आहे. पैशाच्या बाबतीत हा आठवडा कर्क राशीच्या जातकांना विशेष महत्त्वाचा ठरणार असून एखादी आर्थिक योजना तुम्हाला चांगली लाभदायक ठरू शकते. एखादा बंद पडलेला आर्थिक प्रवाह पुन्हा या आठवड्यात सुरू होऊ शकतो. मात्र गुंतवणुकीबाबत सावधगिरी बाळगा, पण योग्य वेळेला योग्य निर्णय नक्की घ्या. वैवाहिक नात्यात गोडवा येईल आणि पती पत्नींमध्ये सौहार्दपूर्ण व्यवहार होतील. एकत्र वेळ घालवण्याची नवीन संधी मिळेल, त्यामुळे नात्याला मजबूती मिळेल आणि अनेक गैरसमज दूर होतील. प्रेमसंबंधात एकत्रित भविष्याविषयी चर्चा होण्याची शक्यता असून संवादात स्पष्टता राहील, त्यामुळे नात्यात विश्वास वाढेल. विद्यार्थ्यांना अभ्यासात अधिक लक्ष द्यावे, कारण ग्रहस्थिती त्यांना भरपूर एकाग्रता वाढवणारी आहे. त्यामुळे कठीण विषयही तुम्ही सहज समजण्यास मदत होईल. घरामध्ये एखादी वस्तू खरेदी होण्याची किंवा घरात काहीतरी छोटेखानी सुधारणा करण्याची शक्यता ह्या आठवड्यात आहे. त्यामुळे गृहसौख्य वाढणार असून घरातील सदस्यांमध्ये सकारात्मकतेचा भाव निर्माण होईल. आई किंवा आई समान व्यक्तींकडून विशेष प्रेम आणि आशीर्वाद मिळतील, ज्यामुळे मानसिक शांती वाढेल व काही गोष्टींमध्ये तुमचे अंतर्मन तुम्हाला योग्य दिशेला नेईल. त्यामुळे स्वतःवर विश्वास ठेवणे अधिक फायदेशीर ठरेल. मित्रांबरोबर एखादा छोटा प्रवास होण्याची शक्यता आहे, ज्यामुळे मन ताजेतवाने होईल आणि काही नवीन कल्पना जन्म घेतील. आरोग्याच्या दृष्टीने पित्त वाढणे, थकवा किंवा डोळ्यांचा त्रास जाणवू शकतो. त्यामुळे पाणी अधिक प्या आणि गरम तेलाच्या मालिशचा उपयोग करा. त्यामुळे ह्या आठवड्यात तुमची आध्यात्मिक ऊर्जा वाढेल आणि प्रार्थना, ध्यान किंवा जप करताना मनाला विलक्षण स्थिरता जाणवेल. तुमच्या प्रार्थनेला सकारात्मक प्रतिसाद मिळेल. कार्यक्षेत्रात तुम्ही केलेली मेहनत वेगळ्या पद्धतीने परिणामकारक अशी ओळखली जाईल.
आणि तुमची प्रतिमा देखील मजबूत होईल. त्यामुळे संयमाची साथ कायम ठेवा, कारण ती तुम्हाला पुढील मोठ्या यशासाठी तयार करणार आहे. घरातील मुलांमुळे आनंद येईल आणि एखादी छोटी उपलब्धी तुमच्या मनाला अभिमानाची जाणीव करून देईल. या आठवड्यात तुम्हाला तुमच्या कुटुंबाची आणि करिअरची दिशा अधिक स्पष्ट दिसेल. त्यामुळे मानसिक ताकद वाढेल. जीवनात एखाद्या जुन्या स्वप्नांची पूर्तता ह्या आठवड्यापासून सुरू होण्याची शक्यता आहे. त्यामुळे आशावादी राहा, कारण तुमच्यासाठी पुढे चांगला काळ सुरू होणार आहे. कर्क राशीसाठी या आठवड्याचा शुभ रंग आहे चंदेरी, शुभ अंक आहे 2 आणि 7, शुभवार आहे सोमवार, शुभ दिनांक आहे 8, 10 व 12 डिसेंबर. व कर्क राशीसाठी ह्या आठवड्याचा विशेष उपाय, दररोज सकाळी घराच्या ईशान्य दिशेला पाण्याने भरलेला एक तांब्याचा कलश ठेवा व त्यावर एक पांढरे फूल अर्पण करा. त्यामुळे चंद्रदोष शांत होईल, भावनिक अस्थिरता कमी होईल आणि घरात सौख्य आणि शांती ह्यामध्ये वृद्धी होईल. वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या जातकांसाठी या आठवड्यात ग्रहमान अत्यंत जागृत, तीव्र आणि निर्णायक स्थितीत राहणार असून मंगळाचा प्रभाव तुमच्या मनातील धग अधिक प्रखर करणार आहे. बुधाचा सहवास अनेक गोष्टींची गाठी उकलण्यासाठी सकारात्मक दिशा देणार आहे आणि या संपूर्ण कालावधीतच तुमच्या अंतर्मनात दडलेल्या शक्ती प्रकट होणार आहेत, ज्यामुळे अनेक कठीण निर्णय तुम्ही ह्या आठवड्यात सहजपणे घेऊ शकाल. हीच तुमची खरी ताकद असणार आहे, कारण वृश्चिक राशीचे जातक जेव्हा एखादी गोष्ट करण्याचे मनात पक्के करतात तेव्हा मागे वळून बघत नाहीत. त्यामुळे ह्या आठवड्यात तुम्हाला नक्की यशकीर्ती संपदा प्राप्त होणार आहे. तुम्ही ज्या गोष्टी मागील काही महिन्यापासून पुढे ढकलत होतात त्या अचानक गती पकडतील आणि ती कामे तुमच्या मनासारखी घडायला लागतील, कारण ग्रहस्थिती तुमच्या बाजूने खूप जोरात काम करीत आहे आणि अनेक लपलेल्या अडथळ्यांचा नायनाट आपोआप होणार आहे, ज्याचा तुम्हाला रोजच्या घडामोडींमध्ये विशेष अनुभव येईल. लोकांच्या वागण्यातही सकारात्मकता जाणवेल आणि ज्यामुळे एक विश्वासाचा आधार मिळेल. तुम्हाला तुमचे पुढील पाऊल अधिक ठामपणे टाकता येईल आणि हा आठवडा तुमच्या गुणबुद्धिमत्तेचा, खोल निरीक्षण शक्तीचा आणि मानसिक धैर्याचा पुरावा देणारा ठरेल. तुम्ही प्रत्येक गोष्ट सामान्य माणसाप्रमाणे न बघता तिच्या मुळाशी जाऊन पाहता आणि तेच या आठवड्यात तुम्हाला फायदेकारक ठरणार आहे. विशेषतः व्यावसायिक क्षेत्रात जिथे तुम्हाला काही महत्त्वाच्या व्यक्तींचे गुप्त हेतू समजतील आणि त्यामुळे तुम्ही अनेक चुका टाळू शकाल. तुमचे वरिष्ठ तुमच्या समर्पणाने व कार्यक्षम निर्णयक्षमता बघून विशेष प्रभावित होतील. तुम्हाला दिलेली जबाबदारी अधिक विश्वासाने तुम्ही पार पाडल्यामुळे तुमच्या कर्तृत्वाला एक वेगळी किनार मिळेल. त्यामुळे तुमचे वरिष्ठ या आठवड्यात तुमच्यावर विशेष खुश असतील. प्रलंबित असलेले प्रोजेक्टही चालना मिळाल्यामुळे ह्या आठवड्यात पूर्णत्वाकडे जातील. त्यामुळे उत्पन्नात वाढ होईल आणि दुसरीकडे काही जुन्या व्यवहारांची तपासणी करणे आवश्यक ठरेल, कारण एखादा दस्तऐवज किंवा व्यवहारात झालेली चूक सध्या दुरुस्त करणे आवश्यक आहे, अन्यथा पुढील महिन्यात त्याचे दुष्परिणाम तुम्हाला भोगावे लागू शकतात. त्यामुळे कुठलंही पेपरवर्क करताना सावधगिरी बाळगा, क्रॉस व्हेरिफिकेशन आवश्यक आहे.
प्रत्येक कागदपत्र नीट तपासूनच त्यावर सही करा, कारण या आठवड्यात लाभयोग जरी प्रबळ असला तरी थोडीशी निष्काळजी देखील तुम्हाला त्रासदायक ठरू शकते. तुमचा आत्मविश्वास सातत्याने वाढणारा असून मंगळ तुमच्या राशीला बल देत असल्यामुळे तुमची ऊर्जा देखील वाढणार आहे. मनातील भीती किंवा दडपणाची भावना नष्ट होईल. तुम्हाला तुमच्या क्षमतांचा खरा अंदाज येईल आणि त्याचा फायदा अनेक स्तरावर तुम्हाला घेता येईल. अनेक वृश्चिक राशीचे जातक ह्या आठवड्यात नवीन काम सुरू करण्याचा निर्णय घेतील, तर काही जण नोकरी संबंधित मोठा बदल करतील. निर्णय अखेरीस योग्य ठरेल, कारण योग्य वेळ येताना ग्रह तुम्हाला स्पष्ट संकेत देतात आणि तुम्ही ते ओळखण्यात पटाईत आहात. आर्थिक बाबतीत हा आठवडा उत्तम असून अचानक मिळणाऱ्या रकमेची किंवा थकलेली देणी मिळण्याची चिन्हे ह्या आठवड्यात प्रबलतेने जाणवणार आहेत. त्यामुळे तुमची आर्थिक स्थिती अधिक स्थिर होणार आहे. कुटुंबासाठी काही महत्त्वाचे निर्णय तुम्ही या आठवड्यात घेऊ शकाल. घराच्या सजावटीसाठी खर्च कराल. दुरुस्ती, जमीनविषयक योजना किंवा वाहन खरेदी संबंधी चर्चा ह्या आठवड्यात घडू शकते. या निर्णयांमध्ये तुमची मते सर्वांनी मान्य केली जातील, कारण तुमच्या शब्दात ह्या काळात एक वेगळेच वजन असेल. तुमचे कुटुंबही तुमच्याकडे सल्ल्यासाठी वारंवार येईल आणि ते तुम्हाला अभिमान व समाधान दोन्ही देणारे ठरेल. प्रेमसंबंधात हा आठवडा वृश्चिक राशीच्या जातकांना अत्यंत भावनिक, तीव्र आणि समाधानदायक असणार असून तुमच्या मनातील भावना शब्दात स्पष्टपणे मांडण्याची क्षमता तुमची वाढणार आहे. जोडीदाराशी तुमची मानसिक जुळवाजुळव अधिक दृढ होईल. जुन्या गैरसमजांना पूर्णविराम मिळेल आणि एकमेकांच्या गरजांना योग्य प्रतिसाद द्याल. अविवाहितांसाठी या आठवड्यात अचानक एखादी भेट घडू शकते, जी पुढील काळात गंभीर नात्यात रूपांतरित होऊ शकते. विद्यार्थ्यांसाठी आठवडा उत्तम असून बुद्धी तेजस्वी राहणार आहे व स्मरणशक्ती वाढणार आहे. स्पर्धात्मक परीक्षेत बसणाऱ्यांना ग्रहमान अत्यंत अनुकूल आहे. शिवाय आरोग्याच्या बाबतीतही हा आठवडा साधारण चांगला असून पोटासंबंधी त्रास, ॲसिडिटी, गॅसेस किंवा ताणामुळे व डोकेदुखीमुळे तुम्हाला या आठवड्यात त्रास होऊ शकतो. त्यामुळे पाणी भरपूर प्या आणि खाण्यापिण्यात नियम व शिस्त ठेवा. वृश्चिक राशीच्या लोकांना भावनिक तणावाचा परिणाम शरीरावर पटकन जाणवतो, त्यामुळे मनःशांती राखणे अत्यंत आवश्यक आहे. या आठवड्यात तुमची अंतर्ज्ञान शक्ती प्रचंड वाढणार असून अनेक गोष्टींचा अंदाज तुम्ही आधीच बांधाल आणि ते खरे ठरण्याची शक्यता अधिक आहे. म्हणून या शक्तीचा योग्य वापर करा, कारण त्यामुळे तुमच्या राशीला ग्रहाने दिलेला एक विशेष ते वरदान आहे, त्याचा योग्य तो उपयोग करा. वृश्चिक राशीसाठी या आठवड्याचा शुभ अंक आहे 9, शुभ रंग आहे गडद लाल, शुभवार आहे मंगळवार, शुभ दिनांक आहे 8 व 10 डिसेंबर. व वृश्चिक राशीसाठी या आठवड्याचा विशेष उपाय, येत्या मंगळवारी लाल कपड्यामध्ये तांदूळाची एक मूठ बांधून मंगळाच्या बीजमंत्राचा जप करत देवघरात ठेवा. त्यामुळे कार्यात गती येईल आणि नकारात्मक शक्ती दूर होईल आणि त्यामुळे तुमचे मानसिक स्थैर्य देखील वाढेल. मीन रास. मीन राशीच्या जातकांसाठी हा आठवडा भावनिक निर्णयांना स्थिरता देणार असून तुमच्या अंतर्मनातील विचारांना योग्य दिशा देणारा आहे. या काळात तुम्ही घेतलेले प्रत्येक पाऊल आधीपेक्षा अधिक परिपक्व आणि अनुभव संपन्न वाटेल.
कारण ग्रहस्थिती तुमच्या करुणेमध्ये शक्ती तर अंतर्ज्ञानामध्ये तेज निर्माण करणार आहे. तुमच्याकडे आधीपासूनच असलेले व न सुटलेले काही प्रश्न ह्यावेळी निराकरण होण्यास सुरुवात होईल. जे निर्णय तुम्ही सतत टाळत होता ते निर्णय आता स्वच्छपणे घेण्याची ऊर्जा तुम्हाला ह्या आठवड्यात मिळणार आहे. कामकाजाच्या क्षेत्रात नवीन गती निर्माण होतील. विशेषतः ज्यांना सर्जनशील कामे आहेत त्यांच्यासाठी हा आठवडा अद्भुत ठरेल, कारण कल्पकता प्रखर होऊन सतत नवे विचार, सतत नवी दिशा, सतत नवे संकल्प तुमच्याकडे येत राहतील. वरिष्ठांवर तुमच्या स्थिरतेचा आणि शांततेचा प्रभाव पडेल. तुमच्यावर एखादे महत्त्वाचे कार्य सोपवले जाऊ शकते, जे प्रथमदर्शनी कठीण वाटेल, पण तुम्ही ते सहजगत्या साध्य करू शकाल. स्वतःलाही आश्चर्य वाटेल. आर्थिक बाबतीत ह्या आठवड्यात आशादायक संधी येतील आणि काही दिवसांपासून प्रलंबित असलेली पैसा मिळण्याची साधने या आठवड्यात विशेष कार्यान्वित होतील. विशेषतः 7 ते 10 तारखेच्या दरम्यान तुमचे नशीब तुमच्या बाजूने उत्तम साथ देणार असून एखादं जुनं येणं वसूल होईल. अचानक झालेला धनलाभ, त्यामुळे आर्थिकदृष्ट्या स्थिरता येईल. संबंधाबाबत हा आठवडा अत्यंत कोमल आणि भावनिक समाधान देणारा असून जोडीदारासोबत गोडवा वाढेल, तसेच एकमेकांच्या विचारांशी जुळणारी ऊर्जा निर्माण होईल. जे पूर्वी विस्कटलेले होते ते पुन्हा जुळू लागेल. प्रेमसंबंधात असणाऱ्यांनी आपल्या भावना स्पष्ट शब्दात बोलून दाखवल्यास अडथळे आपोआप दूर होतील. मीन राशीच्या जातकांसाठी चांगली ओळख किंवा नवीन संपर्क येण्याची शक्यता ह्या आठवड्यात ठळकपणे आहे. आरोग्याच्या बाबतीत ह्या आठवड्यात मानसिक स्थिरता महत्त्वाची ठरेल, कारण मनामध्ये काळजी किंवा ओझे निर्माण करणारी ऊर्जा येण्याची शक्यता आहे. त्यामुळे योग्य वेळी विश्रांती घेणे गरजेचे आहे. पोटाशी संबंधित त्रास किंवा झोपेची कमतरता जाणवू शकते, त्यामुळे पाण्याचे योग्य प्रमाण असणे गरजेचे आहे. दिवसातून काही मिनिटे शांत बसून श्वासोश्वासाची तालीम करणे अत्यंत उपयुक्त ठरेल. नोकरी किंवा व्यवसायात सहकाऱ्यांचे सहकार्य उत्तम राहील. मात्र काही व्यक्ती बोलण्याने तुम्हाला दुखावण्याचा प्रयत्न करू शकतात, पण तुम्ही शांतपणे त्यातून मार्ग काढाल, कारण तुमची स्थितप्रज्ञ वृत्ती या आठवड्यात जास्त प्रभावी ठरणार आहे. प्रवासाचे योग जुळून येतील. विशेषतः धार्मिक किंवा आध्यात्मिक स्थळी जाण्याचा विचार अचानक मनात येईल. तो लाभदायक देखील ठरेल, कारण त्यामुळे तुमची मानसिक ऊर्जा शुद्ध होऊन नव्या कामाची प्रेरणा मिळेल. घरगुती वातावरण शांत राहील, परंतु एखाद्या सदस्याच्या आरोग्याकडे लक्ष देणे आवश्यक आहे, कारण त्यांच्याकडे केलेल्या दुर्लक्षामुळे तुम्हालाच पुढे थोडासा त्रास होऊ शकतो. मीन राशीच्या विद्यार्थ्यांना अभ्यास करणाऱ्यांसाठी हा आठवडा अनुकूल असून लक्ष केंद्रित करण्याची क्षमता वाढेल आणि पूर्वी अडलेल्या विषयांवर आता तुम्ही सहज प्रभुत्व मिळवू शकाल. साहित्य, संगीत, अध्यात्म ह्या क्षेत्रातील मीन राशीच्या जातकांना या आठवड्यात साक्षात्काराचा अनुभव येईल. नवीन दिशा, नवीन भावना, नवीन प्रकाश मनावर पडून काही महत्त्वपूर्ण निर्णय या आठवड्यात मीन राशीचे जातक घेऊ शकतात. कामाच्या ठिकाणी नवीन करार, नवीन ग्राहक मिळून व्यावसायिक वाढ साधेल आणि यशाच्या दृष्टीने एक महत्त्वाची चाल तुम्ही या आठवड्यात करून टाकाल. गुंतवणुकीबाबत सावधगिरी आवश्यक असून भावनिक निर्णयाने गुंतवणूक केल्यास नंतर पश्चातापाची पाळी येऊ शकते.
त्यामुळे तज्ज्ञांचा सल्ला घेतल्याशिवाय कोणताही मोठा निर्णय घेऊ नका. वरिष्ठ अधिकारी तुमचे कौतुक करतील आणि तुमचा शांत व परिपक्व स्वभावामुळे तुम्हाला भविष्यात महत्त्वपूर्ण जबाबदाऱ्या देऊ शकतात. कुटुंबातील नातेसंबंध या आठवड्यात अधिक मजबूत होतील आणि एखाद्या जुन्या काळातील आठवण पुन्हा सगळ्यांना एकत्र आणेल. दानधर्माचे कार्य करण्याची इच्छा वाढेल आणि एखाद्याला मदत केल्याने मनामध्ये अपार समाधान निर्माण होईल. या आठवड्यात अंतर्मनात चालणारा संघर्ष मंदावून तुम्ही अधिक स्थिर, शांत आणि आध्यात्मिकदृष्ट्या उन्नत व्हाल. हा आठवडा तुम्हाला खऱ्या अर्थाने स्वतःशी भेट घडवून आणेल आणि तुमच्या आयुष्यातील पुढील टप्प्याला योग्य दिशा देईल, ज्याचा प्रभाव पुढील अनेक आठवड्यापर्यंत तुम्हाला जाणवेल. मीन राशीसाठी या आठवड्याचा शुभ अंक आहे 3, 7 व 9. शुभ रंग आहे केशरी व पांढरा. शुभ वार आहे गुरुवार. शुभ दिनांक आहे 9, 11 व 12 डिसेंबर. मीन राशीसाठी या आठवड्याचा उपाय, घरातील ईशान्य दिशेला एका पिवळ्या कपड्यावर ओम गुरवे नमः हा मंत्र 11 वेळेला लिहा आणि तो पाण्यामध्ये विसर्जन करा. तसेच तुळशीसमोर तुपाचा दिवा लावा. त्यामुळे दिवसभर मनातील ताण हलका होईल, आर्थिक स्थिरता वाढेल आणि गुरुचे पूर्ण आशीर्वाद मीन राशीच्या जातकांना प्राप्त होतील.